शिवरायांचे फार सावधगिरीने वागत होते. त्यांनी आपल्या सैन्याच्या निरनिराळ्या तुकड्या तुकडे केले. जंगलातही कोणी कुठे लपले राहिले याची खानाला कल्पनाच नव्हती. काय करायचे याबद्दल त्यांनी सूचना दिली. कडेकोट बंदोबस्त केला. खान कपटी आहे, शिवरायांनी त्यांची भेट घेऊ नये असे त्यांना काही सल्लागारांनी सांगितले. पण शिवरायांनी खानाला भेटण्याचे नक्की ठरवले. भेटीचा दिवस उजाडला. सकाळी शिवरायांनी भवानीदेवीचे दर्शन घेतले. थोड्याच वेळात त्यांनी पोशाख करण्यासाठी सुरुवात केली. पायात सुरवार चढवली. अंगी चिलखत घातली. त्यावर जरी कुंडीत व अंगी घातले. डोक्यावर जरीटोपी घातली. त्यावरच मंदिर बांधले. डाव्या हाताने बोटात वाघिणीकडे चढवले. त्या हाताचे अस्तनीत बेचित्त लपला. सोबतच पट्टा घेतला. शिवरायांनी खानाच्या भेटण्यासाठी अशी तयारी झाली. बाहेर सरदार उभे. शिवरायांनी त्यांना म्हणाले, गाढवांनो, आपापले काम नीट करा. भवानी आई यश दे आम्हाला. पण समजा आमचे काही बरेवाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजीराजेंना गादीवर बसवा. माँसाहेबांच्या आज्ञेप्रमाणेच वागा. स्वराज्य वाढतो रयते सुख करा. आम्ही निघालो. शिवराय निघाले. बरोबरच फजित गोपीनाथ आणि शिवाजी महाल, संभाजी कावजी यांनी कृष्णा गायकवाड, सिद्दी इत्यादी 10 अंगरक्षक होते. खान शिवरायांच्या आधी शामियान्यात येऊन बसला होता. मनोरंजन करत होते. त्याच्या शेजारी बडा नावाने त्यांचा हत्यारबंद शिपाई उभा होता. तो पट्टा चालवणारा मोठा पट्टेही होता. शिवरायांच्या शिवमन्यात दाराजवळच आला. बड्या सरदाराकडे पाहताच ते तिथे उभे राहिले. खानाने महाराजांच्या वकिलाला विचारले, शिवराजे आता का येत नाहीत? वकील म्हणाला, अरे ते बडे सरदारला भितात. त्याला एवढे दूर करा. बडा सरदार दूर झाला. शिवराय आत गेले. खान उठून म्हणाला, या राजे, भेटा आम्हाला.